आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
जिल्ह्यातील तीन आमदारांना भेटून पावसाळी अधिवेशनात कलाकारांचे प्रश्न मांडून न्याय देण्याची कलाकार महासंघाकडून मागणी. दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी कलाकार महासंघ महाराष्ट्र राज्य संघटनेने शाहूवाडी पन्हाळा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे यांच्या वारणानगर कार्यालय येथे तसेच मजले सुतगिरणी येथे हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू तसेच इचलकरंजी मतदारसंघाचे आमदार राहुलजी आवाडे यांना प्रत्येक वेळी भेटून चर्चा करून निवेदन दिले. येणाऱ्या पावसाळी अधिवेशनात महाराष्ट्र राज्यातील सर्व क्षेत्रातील कलाकारांचे प्रश्न मांडून त्यांना न्याय देण्याची विनंती केली. यावेळी आमदार महोदय यांनी नक्की पावसाळी अधिवेशनात कलाकारांचे प्रश्न मांडू अशी ग्वाही दिली. यावेळी आमदार महोदय यांचे स्वागत कलाकार महासंघ महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अनिल मोरे व शिष्टमंडळाने पुष्पगुच्छ देऊन केले. यावेळी अनिल मोरे म्हणाले, या संघटनेच्या मागण्यांमधील प्रमुख चार मागण्या: महाराष्ट्र राज्यातील सर्व क्षेत्रातील कलाकारांसाठी कल्याणकारी महामंडळ स्थापन करावे. वृद्ध कलाकार मानधन घेत असताना शासन त्यांच्याकडे साठ हजार उत्पन्न असल्याचा दाखला मागितला जातोय, परंतु तो दाखला घेत असताना कलाकारांना अतिशय अडचण येते. त्यामुळे उत्पन्न दाखला किमान दोन लाखांपर्यंत चालावा यासाठीचा जी आर काढावा. तसेच महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याला शंभरच वृद्ध कलाकारांचे प्रस्ताव मंजूर केले जातात. तसे न करता जिल्ह्याला जेवढे प्रस्ताव दाखल होतील त्यामध्ये सर्व पात्र कलाकारांना त्याचा लाभ मिळावा. महाराष्ट्र राज्यातील बँड बँजो कलाकारांना लोककलेचा दर्जा मिळावा. या चार प्रमुख मागण्या अनिल मोरे यांनी केल्या. यावेळी उपस्थित म्हणून कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष अब्दुल गवंडी, कोल्हापूर जिल्हा संघटक बाळासाहेब गारे, कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष तुकाराम लोहार, सांगली जिल्हा अध्यक्ष देवदास भंडारे, सांगली जिल्हा महिला आघाडी अध्यक्षा रुक्साना मुजावर, सांगली जिल्हा उपाध्यक्ष बबन पवार, पन्हाळा तालुका अध्यक्ष कृष्णात निकम, पन्हाळा तालुका संघटक तानाजी पाटील, पन्हाळा तालुका कार्याध्यक्ष सायबा घोलप, पन्हाळा तालुका सरचिटणीस राजाराम सुतार, करवीर तालुका अध्यक्ष पंडित बुजडे, पन्हाळा तालुका महिला आघाडी अध्यक्षा रुपाली गराडे, मिरज तालुका आघाडी महिला आघाडी अध्यक्षा कल्पना माने, वाळवा तालुका महिला आघाडी अध्यक्षा प्रिया गोंजारे, हातकणंगले तालुका महिला आघाडी संपर्क प्रमुख पुष्पाताई थेरगावकर, शफी मुजावर, अशोक सुतार, संभाजी पाटील, शाहीर बाळू लाटवडे, मेघराज घोलपसह अनेक कलाकार उपस्थित होते.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.